Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
मनुस्मृतीवरून वादंग व्हावा असा विषय नाही. अभ्यासक्रमात काही श्लोक घेतील अशी चर्चा होती. मात्र शिक्षणमंत्री केसरकर यांनी ही चर्चा फेटाळून लावली. मनुस्मृतीत जातीव्यवस्थेला बाबासाहेब आंबेडकर यांनी विरोध केला होता. आंबेडकर यांनी मनुस्मृती जाळली म्हणून जितेंद्र आव्हाड यांनी जाळायला पाहिजे असा काही विषय नव्हता. आव्हाड यांनी नाटक करण्याचा आणि कॉपी करण्याचा प्रयत्न केला. भांबावलेल्या परिस्थितीत की नशेमध्ये जितेंद्र आव्हाड होते माहिती नाही, अशी बोचरी टीका केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केली आहे. बाबासाहेब आंबेडकर यांचा जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आवाहनबद्दल केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी पंढरपुरातून टीका केली आहे.
हा, तर आता मंगळवेढ्यामध्ये चोखोबाच्या स्मारकाच्या कामाच्या संबंधामध्ये मी माहिती घेऊ. त्या ठिकाणी चोखोबाचं जे उचित स्मारक आहे ते झालं पाहिजे, त्यासाठी मी मुख्यमंत्र्यांना बोलेन आणि मंगळवेढ्यामध्ये त्यांचं स्मारक चांगलं झालं पाहिजे अशी सुद्धा आपली मागणी आहे, सूचना आहे.
मनुस्मृतीवरून सध्या राज्यभरामध्ये गोंधळ सुरू आहे.
चला आता बाकी तिकडे बोलू ना. आता मनुस्मृतीवरून काय वादळवर असा काय विषय नाही. अभ्यासक्रमामध्ये काय मनुस्मृतीमधले काय श्लोक येतील अशा पद्धतीची चर्चा होती, पण आपले ते दीपक केसरकर जे शिक्षणमंत्री आहेत त्यांनी त्याला नकार दिलेला आहे की आम्ही काय त्याच्यामधला कुठला श्लोक स्वीकारलेला नाही. आणि बाबासाहेबांनी मनुस्मृतीमध्ये जे काय जातीव्यवस्थेला सपोर्ट करणारे जे काय मुद्दे होते त्याला बाबासाहेबांचा विरोध होता. महिलांना न्याय देण्याची भूमिका त्याच्यामध्ये नव्हती, तर महिलांवर अन्याय करणारी भूमिका त्या मनुस्मृतीमध्ये होती, म्हणून मग बाबासाहेब आंबेडकरांनी त्याचा विरोध केलेला होता. आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली म्हणून जितेंद्र आव्हाडांनी जाळली पाहिजे असं अजिबात नाही आहे. जितेंद्र आव्हाडांनी त्याचं नाटक करण्याचा प्रयत्न केला, कॉपी करण्याचा प्रयत्न केला आणि तो भांबावलेल्या परिस्थितीमध्ये जितेंद्र आव्हाड होता. जितेंद्र आव्हाडनी तो काय त्या नशेमध्ये होते की काय माहीत नाही आहे, परंतु त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा जो फोटो आहे हा फोटो त्यांनी फाडलेला आहे. ही गोष्ट अत्यंत गंभीर अशा पद्धतीची आहे आणि जितेंद्र आव्हाडवर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
छगन भुजबळांनी समर्थन केलंय.
ठीक आहे, चल.
प्रेसला घेऊ मध्ये.
प्रेसमध्ये.
पंढरपूर येथे संत चोखोबांच्या पुण्यतिथीनिमित्त वारकरी साहित्य परिषदेने चोखोबांच्या पुण्यतिथीनिमित्त हा उपक्रम घेण्याचा ठरवला. आठवले साहेब, कार्यकर्ते जरा थांबा, कार्यक्रम घेऊ दे मला, सांगू दे साहेबांना. आठवले साहेब, 15 सालापासून संत चोखोबा, दुर्दैवानं आता समाजामध्ये थोडीशी वाईट परंपरा प्रथा आलेली आहे की लोक संतांना जातीत गुंतवून ठेवतात, परंतु चोखोबांचे जातीतले सर्व लोक बुद्ध धर्मात गेल्यामुळं असे लोकांना वाटलं की हे त्यांच्याच वंशज आणि त्यांच्याच जातीतल्या लोकांनी साजरी केली पाहिजे. हे ज्यावेळी माझ्या लक्षात आलं त्यावेळी मी संत चोखोबांची पुण्यतिथी वारकरी साहित्य परिषदेच्या वतीनं साजरी करण्याची ठरवली. त्यांची गाथा जी आहे, त्याचे जे अभंग आहे त्याचं प्रकाशन केलं, महाराष्ट्रभर वाटलं आणि हा पहिला कार्यक्रम मी मंगळवेढा इथं घेतला. आणि त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की मंगळवेढ्याच्या तिथं आज तो टीक लागलेला आहे. आपल्याला पंढरपूर या भुवैकुंठाच्या ठिकाणी संत चोखोबांचा आणि त्यांच्या विचारांचा वारसा सुरू झाला पाहिजे, त्याचा उदो झाला पाहिजे. संत नामदेवांना दृष्टांत देऊन पांडुरंगाने सांगितलं की मंगळवेढ्याची वेस बांधत असताना बुलढाणा जिल्ह्यातून मजुरीसाठी आलेले, पण नामदेवांच्या परिवारातील संत जनाबाई असतील, संत चोखोबा असतील, हे संत चोखोबा वेश बांधत असताना ती वेश ढासळली आणि त्या वेशीत अनेक लोक गाडले गेले, त्यात चोखोबाई आणि गाडले गेले. तर भक्त नामदेवांना विठोबाने सांगितलं की माझ्या चोखोबाची हाडं आणा आणि माझ्या मंदिरासमोर समाधी करा. तर त्यावेळी त्यांनी विचारलं की एकट्या हाडा तुम्ही कसं ओळखू? त्यावेळी नामदेवांना सांगितलं की जी हाडं कानाला लावल्यानंतर माझा नामघोष ऐकायला येईल ती हाडं चोखोबाची समजा, आणि अशी हाडं शोधून ती आणून चोखोबांची समाधी 13व्या शतकामध्ये मंदिराच्या समोर चोखोबांचं दर्शन झाल्याशिवाय विठोबाचं दर्शन होत नाही, अशा पद्धतीनं चोखोबांचा सन्मान 13व्या शतकामध्ये वारकरी साहित्य परिषद संप्रदायाने केलेला आहे. विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ या भूमिकेतून वारकरी संप्रदाय काम करत असताना त्याची प्रसिद्धी दिलेली आहे. आणि मग या संत चोखोबांच्या बाबत आम्ही पंढरपूरमध्ये दिंडी सोहळे घेतले, अन्नदान घेतलं आणि ह्यावेळी आम्ही ठरवलं की संत चोखोबांच्या ज्या विचाराचे पाईक असलेल्या किंवा त्यांच्या ज्या समाजात होत्या अशा किंवा तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे जेथा रंजले गांजले त्यासे म्हणे तो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेच जाणावा, या भूमिकेतून ज्या आमच्या पंढरपूरमध्ये चोखोबांच्या वंशातील महिला भगिनी आहे किंवा नगरपालिकेमध्ये काम करणाऱ्या आमच्या महिला भगिनी असतील किंवा मंदिरमध्ये काम करणाऱ्या आमच्या महिला भगिनी असतील, त्यांना चांगल्या दर्जाच्या पैठणीच्या साड्या देऊन त्यांचा सन्मान करायचा ही भूमिका वारकरी साहित्य परिषदेने घेतली. आणि या चोखोबांच्या विश्वस्त असलेले त्या ट्रस्टचे प्रमुख सर्वगौड साहेबांचा मुलगा वकील आहे, अत्यंत सोज्वळ आहे, त्याच्याशी मी बोललो. गहिनीनाथ औशीकर साहेब मंदिर समितीचे सहअध्यक्ष आहेत, त्यांच्याशी बोललो तिथल्या आणि कार्यक्रम करायचं ठरवलं. आणि हा कार्यक्रम आपल्याला विनंती केली आणि मी आपले कसे आणि किती ऋण मानायचे आणि धन्यवाद द्यायचे माझ्याकडे शब्द नाही, कारण तुम्ही इतक्या कुठून कुठून येऊन मुंबईत येऊन पुन्हा आमच्या कार्यक्रमाला यायचं म्हणून चौंडीला जाऊन अहिल्यादेवींचा कार्यक्रम करून आणि बायरोड इथं आला, हे खऱ्या अर्थानं तुमचे वारकरी संप्रदायाबद्दलची असलेली अस्मिता, चोखोबांच्या बद्दल असलेली भावना इथं दिसते. त्याबद्दल सर्वांनी एकदा टाळ्यांच्या गजरात आठवले साहेबांचं स्वागत करूया. महाराष्ट्रामध्ये मुला मुलींच्यावर लहान चांगले संस्कार व्हावे, भेदाभेद नको, जातीधर्म नको, चांगले विचार असावे, राष्ट्रीय सामाजिक बांधिलकी असावी, या विचारांना त्यांच्यावर संस्कार व्हावेत म्हणून आम्ही संत साहेब हे जे संत साहित्य संमेलन घेतो तसं महिला हरिपाठ मंडळाचं महाराष्ट्रात सुरू करतोय आणि या महिला हरिपाठ मंडळाच्या माध्यमातून मुला मुलींच्यावर संस्कार करतो आणि चांगला समाज निर्माण करतो. या
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.